दिंडोरी तालुक्यातील नरेंद्र सोनवणे यांना गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर. नाशिक जिल्हा परिषदेच्या वतीने दरवर्षी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांचा गौरव करण्यासाठी गुणवंत शिक्षक पुरस्कार प्रदान केला जातो. सन 2025 ते 26 साठी या पुरस्काराची घोषणा करण्यात आली असून दिंडोरी तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळके दिंडोरी येथील प्राथमिक शिक्षक नरेंद्र तुकाराम सोनवणे यांची गुणवंत शिक्षक म्हणून निवड झाली आहे. गेल्या 18 वर्षांपासून अध्यापन क्षेत्रात कार्यरत असलेल्या नरेंद्र सोनवणे सरांनी शिक्षणात अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान 2023मध्ये शाळेला विभाग स्तरावर प्रथम क्रमांक मिळवून देत 21 लाखांचे बक्षीस मिळवणे, राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात डेंग्यू बझर या साहित्याला द्वितीय क्रमांक, मुंग्यार या सामाजिक लघुपटाची निर्मिती तसेच भूमिका, विद्यार्थ्यांसाठी 15 लाखांचा बहुउद्देशीय भविष्यवेधी कक्ष उभारणे, शालेय परसबाग निर्मिती स्पर्धेत 2024 ते 25 या वर्षी जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त झाला. तसेच मी अधिकारी होणारच हा स्पर्धा परीक्षांसाठीचा उपक्रम, तसेच विद्यार्थी बचत बँक, गांडूळ खत प्रकल्प, इको ब्रिक्स उपक्रम, चला करूया संकलन बियांचे उपक्रम, ई कचरा व्यवस्थापन, ज्ञानरचनावाद, कृतीयुक्त शिक्षण, दप्तरमुक्त शनिवार, टॅबद्वारा अध्ययन अध्यापन, औषधी अमृतवाटिका, सप्तस्वर गीतमंच, शैक्षणिक सहल, बाल आनंद मेळावा अशा त्यांच्या उपक्रमांना विशेष दाद मिळाली आहे. याशिवाय कोरोना काळात ओट्यावरची प्रयोगशाळा हा नाविन्यपूर्ण प्रयोग, शिक्षक प्रशिक्षणात तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम, रोटरी क्लबच्या माध्यमातून शाळेसाठी 11 लाखांचा निधी मिळवून देणे, तसेच ई लर्निंग व डिजिटल क्लासरूम उभारणी यांसारखे उपक्रम त्यांनी राबवले आहेत. सोनवणे सरांना यापूर्वी रोटरी इंडिया लिटरसी मिशनचा नेशन बिल्डर अवॉर्ड, पेहचान प्रगती फाउंडेशनचा प्रगती पुरस्कार, ब्ल्यू हिल प्रोडक्शनचा फिल्मोत्सव बेस्ट परफॉर्मन्स अवॉर्ड तसेच आदर्श ग्राम शिक्षक पुरस्कार 2023 असे अनेक सन्मान प्राप्त झालेले आहेत. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजऱ्या होणाऱ्या शिक्षक दिनानिमित्त घोषित झालेल्या या पुरस्कारामुळे नरेंद्र सोनवणे यांच्या कार्याचा योग्य गौरव झाला आहे.
नमस्कार, मी नरेंद्र सोनवणे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळके दिंडोरी, तालुका दिंडोरी येथे कार्यरत आहे. नाशिक जिल्हा परिषद यांच्याकडनं सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाचा जिल्हा गुणवंत शिक्षक पुरस्कार नुकताच मला जाहीर झाला. त्याबद्दल सर्वप्रथम मी आमचे सर्व जे ग्रामस्थ आहेत, सरपंच, उपसरपंच, तसेच सर्व पालकवर्ग आणि मला सहकार्य करणारे सर्व माझे शिक्षक वर्ग आणि माझे विद्यार्थी यांचे मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्यांनी मला जे सहकार्य केलं, त्या ज्यांनी मार्गदर्शन केलं, त्यामुळेच मी हा पुरस्कारास पात्र ठरलो. याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाअंतर्गत 21 लाखाचे पारितोषिक आपल्या शाळेला मिळाले होते, त्याबद्दल काय सांगा?
गेल्या 2 वर्षापूर्वी जे शासनाचा उपक्रम आला होता मुख्यमंत्री माई शाळा सुंदर शाळा, या अभियानामध्ये आम्ही सर्व शाळेतील जे शिक्षक आहोत ते शिक्षकांनी एक टीम वर्क केलं आणि शिक्षकांच्या जोडीलाच जी आमची ग्रामपंचायत आहे तिथे सरपंच, उपसरपंच यांनी जो सहकार्य केलं त्या सहकार्यामुळं, त्याचप्रमाणे जे आमचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी आशिम मित्तल मॅडम, उपशिक्षणाधिकारी कनोज साहेब, गटशिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी साहेब, आमचे विस्तार अधिकारी आहिरे मॅडम, केंद्रप्रमुख निकम सर, त्याचप्रमाणे आमचे शाळेच्या मुख्याध्यापिका Murkute madam, Jupale madam, Shri Kapse sir, Washikar madam, Bhole sir, Bachhav sir, Bhonge madam आणि सर्वच जे काही शिक्षकवृंद होते या सर्वांनी खूप एकत्र येऊन टीमने काम केलं आणि ते सर्व जे काही होतं त्यातले जे काही ॲक्टिव्हिटी होत्या त्या सर्व टीमवर्कच्या बाजूने होत्या आणि त्यामुळेच आम्ही तो एक मोठा असा पल्ला त्या ठिकाणी गाठू शकलो. आणि नाशिक विभागामध्ये म्हणजे नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या 4 जिल्ह्यामध्ये आपली शाळा ही अव्वल ठरली आणि आपण शासनाकडनं 21 लक्ष रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी मिळवू शकलो.
मी अधिकारी होणारच हा उपक्रम मुलांमध्ये जास्त लोकप्रिय झाला, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो हो. सध्या गेल्या 4 वर्षापासून आम्ही आमच्या शाळेमध्ये मी अधिकारी होणारच हा एक आमचा उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना सामान्य ज्ञानावर आधारित 5 प्रश्न दररोज देत असतो आणि ते प्रश्न विद्यार्थी आणि शिक्षक परिपाठामध्ये आम्ही त्यांची एक प्रकारे उजळणी घेतो आणि दर शनिवारी घेतलेल्या प्रश्नांवरती तोंडी एक प्रश्न मालिकेची परीक्षा आम्ही घेत असतो आणि वर्षाच्या शेवटी एक मोठी परीक्षा त्या ठिकाणी घेतो आणि जे विद्यार्थी यशस्वी होतात त्या यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांना आम्ही जे काही आमच्या तालुक्यातील किंवा जिल्हा स्तरावरती जे मोठे अधिकारी असतात, IAS अधिकारी असतील किंवा क्लास 1 अधिकारी असतील, आम्ही त्यांना आमंत्रित करतो, त्यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी सांगतो आणि लोकसहभागातून विद्यार्थ्यांना ट्रॉफी सर्टिफिकेट मिळवून देतो.
कोरोना काळात देखील ओट्यावरची प्रयोगशाळा हा उपक्रम नाविन्यपूर्ण ठरला, याबद्दल काय सांगाल?
ओट्यावरची प्रयोगशाळा हा उपक्रम आम्ही कोरोना काळात राबवला होता. त्यावेळेस शाळा बंद पण शिक्षण चालू हा एक शासनाचा उपक्रम आला होता. तर विद्यार्थ्यांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही अभ्यास पोहोचत होतो, परंतु त्यावेळेस आम्हाला शासनाकडनं जी नाविन्यपूर्ण विज्ञान प्रयोगशाळा मिळाली होती त्या शाळेतले त्या प्रयोगशाळेतील साहित्य वापरविना पडून होतं. मग ते साहित्य वापरलं जावं आणि विद्यार्थ्यांना जे काही 7वी किंवा 8वीचे विद्यार्थी आहेत त्यांना त्या साहित्याचा वापर करता यावा यासाठी आम्ही एक वेगळी संकल्पना लढवली आणि प्रयोगशाळेतील जे काही साहित्य होतं ते साहित्य माझे सहकारी शिक्षक अनिल बागुल सर यांच्या मदतीने प्रत्यक्ष मुलांच्या घरी नेलं, ओट्यावर नेलं आणि ओट्यावर नेऊन त्या परिसरामध्ये जे काही 6वी 7वीची मुलं असेल त्यांना एकत्रित करून आम्ही त्या ठिकाणी त्यांना ते प्रयोगाचं ज्ञान त्यावेळेस दिलं. त्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कोरोना काळात देखील कृतीयुक्त शिक्षण घेता आलं. तसेच आपण ज्यावेळेस आला त्यावेळेस आपण आपल्या परिपाठामध्ये गीतमंचच्या माध्यमातून आमचा संगीतमय परिपाठ बघितला. तर आमच्या शाळेमध्ये गीतमंच असून आमच्या शाळेतील ज्या वार्षिक टीचर आहेत त्या स्वतः संगीत विशारद असल्यामुळे आम्ही आमच्या शाळेमध्ये जो परिपाठ आहे तो अतिशय संगीतमय होतो आणि जिल्हा परिषद नाशिक यांच्यामार्फत ज्या विविध प्रकारच्या स्पर्धा दरवर्षी राबवल्या जातात त्यामध्ये दरवर्षी जिल्हा स्तरावरती गीतगायन असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा समूहनृत्य असेल यामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थी विशेष प्रावीण्य असं मिळवतात. आपण बघू शकतो की पाठीमागं ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रॉफ्या लावलेल्या आहेत, त्या सर्व या गीतमंचाच्या माध्यमातून आम्ही शाळेमध्ये मिळवल्या आहेत. आणि आमची ही जी गीतमंच आहे, यातील सर्व विद्यार्थी हे अतिशय गुणवान असून चांगल्या प्रकारे कलेचं सादरीकरण करतात.
नमस्कार, मी जयश्री पोपटराव मुरकुटे, मुख्याध्यापिका, जिप शाळा जवळके दिंडोरी. माझ्या शाळेत आत्ताच जो 2025चा जो जिल्हास्तरीय जिल्हा पुरस्कार प्राप्त, गुणवत्ता शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आमच्या शाळेतील श्री सोनवणे सरांना, नरेंद्र सोनवणे सरांना यांच्या आमच्या शाळेकडनं खूप खूप शुभेच्छा. असेच त्यांना पुरस्कार पुढचेही प्राप्त हो अशी मी आमच्या सगळ्या शिक्षकांच्या वतीने, आमच्या गावच्या वतीने आणि आमच्या अध्यक्षांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देते.
मी निवृत्ती सुखदेव जोंधळे, शालेय समिती अध्यक्ष, श्री सोनवणे सरांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी तुकाराम हिरामन जोंधळे, उपसरपंच, ग्रामपंचायत जवळके दिंडोरी. आमची जी काही जिल्हा परिषद शाळा आहे, तर गावाचं जे काही मंदिरं असतात, तर त्यामध्ये आमच्या गावाच्या दृष्टीनं हे जे ज्ञान मंदिर आहे, हे कसं सर्वोत्कृष्ट असेल याच्यावर आमच्या ग्रामपंचायतीने खूप काम केलं आहे आणि त्याचाच फळ म्हणून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या महाराष्ट्र सरकारच्या अभिनव उपक्रमामध्ये आमची जिल्हा परिषद शाळा आहे, तर ती विभागामध्ये प्रथम आली आणि तिला महाराष्ट्र शासनाचं 21 लाख लक्ष रुपयाचं पारितोषिकही मिळालं. त्याच्यामध्ये जसं आमच्या गावाचा सहभाग आहे, त्याच पद्धतीने आमच्या गावाचं तसं एक खरोखर भाग्य मी म्हणेन की आमच्या गावाला जे काही शिक्षक लाभले आजपर्यंत आमच्या शाळेला, तर ते खूप मेहनती शिक्षक लागले. गावामध्ये आमचे जे काही विद्यार्थी येतात त्यांना प्रचंड आत्मीयतेने त्यांची काळजी घेतात, त्यांचा अभ्यास करतात. त्याच्यामुळेच शाळेचे जसे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुधारणा आपल्याला दिसते, तसेच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्येही खूप आम्हाला सुधारणा झालेली दिसली. त्याच्यामुळे या सर्व शिक्षकांच्या कामाबद्दल आमचं गाव कायम आम्हाला या सर्व शिक्षकांचा अभिमान आहे. जिल्हा परिषद नाशिकचा जो काही गुणवंत शिक्षक पुरस्कार आहे, तर तो आमच्या शाळेतील नरेंद्र सोनवणे सरांना मिळाला. तर ही बातमी जेव्हा आमच्या गावात आली, तर त्यावेळेस सर्व गावाला खूप आनंद झाला. सर्व गावांनी त्यांना, गावातल्या ग्रामस्थांनी शुभेच्छाही दिल्या आणि त्याबद्दल त्यांचं मी आज आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातूनही नरेंद्र सोनवणे सरांचं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी किरण कापसे, पदवीधर प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा जवळके दिंडोरी.
आमच्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळके दिंडोरी या शाळेचे शिक्षक श्री नरेंद्र सोनवणे यांना जिल्हा परिषद नाशिकचा 2025चा गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाला. या पुरस्कारबद्दल त्यांना मी आमच्या सर्वांच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा पुरस्कार म्हणजे हा त्यांच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचा आहे. त्याचप्रमाणे त्यांनी जे या शाळेमध्ये जे उत्कृष्ट काम केले गेले 2 वर्ष त्याचा आहे आणि आमच्या सर्व त्यांचे सहकारी शिक्षक यांचा सुद्धा तो पुरस्कार आहे. परत एकदा मी त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
माझं नाव विकास गांगुर्डे, आदर्श जवळके गावातील एक नागरिक. सोनवणे सरांना जो जो पुरस्कार भेटला त्याच्याबद्दल सरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्या तुकाराम भाऊ जोंधळे यांच्यातर्फे मनापासून शुभेच्छा देतो. सर, इकडून पुढे काही शाळेसाठी जी मदत लागेल ते आम्ही तत्पर त्या गोष्टीसाठी कधी पण तयार आहोत. इकडून पुढे पण कधी तुम्ही सांगा, त्या गोष्टीबद्दल आम्ही तयार राहू. मनापासून शुभेच्छा सर तुम्हाला.
जवळके दिंडोरी गावातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक आमचे दाजी म्हणजे नरेंद्र सोनवणे सर यांना जिल्ह्याचा आदर्श पुरस्कार मिळाला. त्याबद्दल आमच्या ग्रामपंचायत जवळके दिंडोरीच्या वतीने कुणाल बागुल असेल, आमचे दाजी रावसाहेब जोंधळे आणि मी व्यक्तिशः शांताराम जोंधळे यांच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा.
आमच्या गावच्या वतीने मराठी शाळा झेडपी येथील नरेंद्र सोनवणे सर यांना जिल्ह्याचा ग्राम आदर्श पुरस्कार मिळाला. त्याबद्दल आम्ही गावाच्या वतीने, आमच्या अनुसया वेरावच्या वतीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.